नमस्कार विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती तुमच्यासोबत या ठिकाणी बोलणार आहे. जे विद्यार्थी बंधू आणि भगिनी स्पर्धा परीक्षेची तयारी करता आहेत किंवा ज्यांनी नव्यानं सुरुवात केलेली आहे, तुम्हाला या ठिकाणी मी पहिल्यांदा सांगू इच्छितो की स्पर्धा परीक्षेचं क्षेत्र हे अनिश्चिततेचं क्षेत्र म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं. खरं पाहिलं गेलं तर ही खूप मोठी दलदल आहे. या दलदलीमध्ये एकदा तुम्ही चुकीच्या पद्धतीनं फसला, शब्द मी चुकीच्या पद्धतीनं असा वापरतो आहे, जर तुम्ही ह्या दलदलीमध्ये चुकीच्या पद्धतीनं फसला तर तुमच्या आयुष्यातला खूप मोठा वेळ जो आहे, भरपूर वेळ जो आहे तो निघून जाईल आणि त्यानंतर तुमच्या भविष्याची चिंता जी आहे ती तुम्हाला हळूहळू वाटायला लागेल. आणि एकदा तुम्हाला तुमच्या भविष्याची चिंता वाटायला लागली आणि तुम्ही त्या ठिकाणी चिंताग्रस्त झालात की तुमचं अभ्यासातलं मन जे आहे ते अभ्यासातलं मन उडून जाईल आणि तुम्हाला त्या ठिकाणी पोस्ट मिळवणं जे आहे ते असंभव होऊन जाईल, अशक्य असं वाटायला लागेल. त्याच्यासाठी स्पर्धा परीक्षेची तुम्ही त्या ठिकाणी जर तयारी सुरू केलेली असेल तर पहिली गोष्ट आहे पा, तुम्ही एका चांगल्या मार्गदर्शकाची निवड करा. मग हा चांगला मार्गदर्शक कोण असू शकतो? म्हणजे कुठला क्लासवालाच असू शकतो अशातला प्रकार नाही. तर या क्षेत्रामध्ये यशस्वी झालेले जे काही जुने विद्यार्थी असतात त्यांनी वेगवेगळ्या पोस्टवरती जे आहे ते त्यांची निवड झालेली असते आणि ते जेन्युन लेकरं असतात. म्हणजे एमपीएससीच्या थ्रू, ठीक आहे, किंवा इतर स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून, समजा टीसीएस पॅटर्न आहे, आयबीपीएस पॅटर्न आहे, आलं लक्षामध्ये, त्याच्यामध्ये आपण तलाठी म्हणूया, ग्रामसेवक म्हणूया, इव्हन आपली पोलीस भरती देखील, जेही कोणी त्याच्यामध्ये सक्सेस होते का त्याला खरंच सल्यूट केला पाहिजे. कारण ही जी स्पर्धा परीक्षा जी आहे या स्पर्धा परीक्षेतून तुम्हाला यश मिळवायचं जर असेल तर हे सहज आणि सोपं असं तुम्हाला वाटतंय तेवढं नाही. आणि जे काही त्याला असं रंगवून सांगितलं जातं की हे किती अवघड आहे, हे किती अशक्य आहे, हे तसं पण नाही. ह्या सगळ्या टोटली गोष्टी डिपेंड आहेत तुमच्या स्वतःवरती. तुम्ही एकदा ह्या क्षेत्रामध्ये उतरल्याच्या नंतर या क्षेत्राला न्याय कसा देता हे तुमच्यावरती अवलंबून आहे. मग तुम्ही न्याय देण्यासाठी काय कराल, तर पहिली गोष्ट तुम्ही या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे, तुम्ही ज्या परीक्षेची तयारी करता त्या परीक्षेचा तुम्ही चांगल्या पद्धतीनं जो आहे तो अभ्यासक्रम माहिती करून घेतला पाहिजे. त्या अभ्यासक्रमामधले लहान लहान मुद्दे देखील तुम्ही त्या ठिकाणी समजून घेतले पाहिजे आणि त्यानुसार तुम्ही अभ्यास केला पाहिजे. मग त्यानुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे तर बाबा नेमकं काय करायचंय, तर नेमकं तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा की मागच्या वर्षी जसे जसे प्रश्न एका एका विषयावरती आलेले आहेत त्याचं चांगल्या पद्धतीनं तुम्ही त्या ठिकाणी विश्लेषण करा. आणि हे सगळं केल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की मी जे अभ्यास करतो आहे ते अभ्यास करत असताना नेमकं मी जे करतो आहे ते परीक्षेत विचारलं जात आहे की जात नाही.
आणि त्याचबरोबर परीक्षेत विचारल्या जाणाऱ्या गोष्टी दुसऱ्याच असतील आणि तुम्ही तिसऱ्याच गोष्टीचा अभ्यास करत असाल किंवा वा एकदम साध्या साध्या गोष्टीचा तुम्ही अभ्यास करत असाल, हे स्पर्धेचं युग आहे. जर एखाद्यानं एखाद्या परीक्षेमध्ये समजा शंभर मार्काची परीक्षा आहे, एखाद्यानं ऐंशी मार्क घेतले तर त्याच्यापेक्षा जास्त मार्क घेणारा म्हणजे पंच्याऐंशी मार्क घेणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त मार्क घेणारा नव्वद मार्क घेणारा या ठिकाणी विद्यार्थी आहे. कुणी ब्याण्णव घेऊ शकते, कुणी चौऱ्याण्णव घेऊ शकतंय, कारण त्या लेकरांनी त्यांचा तेवढ्या पद्धतीचा अभ्यास जो आहे तो केलेला असतो. मग याच्यामध्ये काय होतं, जी लोक नवीन नव्यानं सुरुवात करतात, एक ट्रेंड तयार झालेला आहे पहा की ही माझी सुरुवात आहे आणि मग टंगळ मंगळ करणं, अभ्यासाला सोडचिठ्ठी देणं, अभ्यासाच्या नावाखाली नको ते कुटाणे करणं. मग ह्यानं काय होतं राजांनो माहिती आहे का, तुमच्या आयुष्यातला एक तुमचा सुवर्ण काळ जो आहे तो निघून जातो आणि ज्या वेळेला तुमच्या नरड्याला वेळ येते, इथं वेळ येते, त्यावेळेला तुम्हाला ते समजतंय की मी ज्या चुका केलेल्या आहेत त्या जर चुका केल्या नसत्या तर आज माझ्यावरती ही वेळ आलेली नसती. पण एकदा गेलेली वेळ जी आहे ती पुन्हा त्या ठिकाणी आपल्याला वापस आणता येत नाही. त्याच्यामुळं त्या वेळेचं भान असू द्या आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना समोर अभ्यासक्रम बरोबर त्या ठिकाणी मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका या सगळ्या मुद्द्यांचा व्यवस्थित तुम्ही सांगड घालून त्या ठिकाणी अभ्यास करा, यश तुम्हाला निश्चित पद्धतीने भेटेल. इथं स्पर्धा परीक्षा आणखीन एक महत्वाचा मुद्दा सांगतो की फक्त आणि फक्त तुमच्या अभ्यासाची परीक्षा नसून तुमचं लॉजिक किती डेव्हलप झालेलं आहे, तुमचा अप्रोच काय आहे, ठीक आहे, एखाद्या गोष्टीकडे बघण्याचा, ही देखील गोष्ट याच्यामध्ये खूप महत्वाची आहे. ठीक आहे, म्हणजे कुणी बी आलं आणि सहज अभ्यास केला आणि इथं निघून गेलं असं होत नाही. ठीक आहे, त्याला जे आहे खुर्चीवरती तासोन तास बसून जे आहे का, ठीक आहे, पार्श्वभागाला तुमच्या घट्टीच पडावे लागतील आलं लक्षामध्ये. ठीक आहे, त्याच्याशिवाय जे आहे ना ते यश भेटणं अशक्य आहे. काही लोक सांगतील की मी दोनच घंटे करतो, मी एकच घंटा करतो, आलं लक्षामध्ये. आणि काही लोक अतिरेक बी करतील की बाबा मी अठरा अठरा घंटे करतो, चोवीस घंटे करतो, बावीस घंटे करतो, आणि बाकीचे कामं कवा करतो. ही देखील गोष्ट फार महत्वाची आहे. तर तुम्ही फर्स्ट क्लास तुमच्या शरीराला जेवढी लागते किंवा तुम्हाला जेवढी आवश्यक वाटते तेवढी भरपूर प्रमाणामध्ये झोप घ्या, व्यवस्थित आहार घ्यायचा आणि एकदम चांगल्या लोकांसोबत, म्हणजे इथं स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्ही आधी स्वार्थी होणं लई गरजेचं आहे. जिथं तुम्हाला फायदा दिसतोय परीक्षेच्या बाबतीमध्ये तुम्ही तो फायदा त्या ठिकाणी करून घेतला पाहिजे. मग कुणीही जुना विद्यार्थी असेल, तो सक्सेस झालेला असेल, तो वारंवार त्याच्या संपर्कात राहणं, त्यानं कशा पद्धतीनं तयारी केली ते त्याच्याकडून शिकून घेणं, किंवा बाबा एखादा बिचारा चांगला प्रयत्न केलेला आहे परंतु दुर्दैवानं त्याला त्या ठिकाणी यश भेटलं नाही, त्याच्या संपर्कात राहणं. दादा म्हणजे तुला नेमका वेळ का लागला, त्यावेळेला त्यानं ते चुका सांगल. काही जण असे असतात खूप चांगला अभ्यास करतात परंतु त्या परीक्षेचं प्रेशर जे आहे ते प्रेशर त्यांना मेंटेन करता येत नाही. मग ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या एकंदरीत तुमच्या सोबतच घडल्या पाहिजे. अभ्यास खूप चांगला झालेला आहे परंतु परीक्षेच्या हॉलमध्ये गेल्याच्या नंतर प्रचंड प्रमाणामध्ये मनामध्ये भीती आहे आणि त्या भीतीच्या सावटाखाली पेपर सोडवतोय, बरोबर यायचं ते बी चूक करतोय, नाहीतर मग ते प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर बरोबर काढले परंतु प्रश्न क्रमांक चारला गोल केले, अशा देखील बऱ्याचशा भानगडी होतात. तर त्याच्यामुळे म्हणलं की हा तुमचा माइंड गेम आहे आणि तुमचं माइंड जे आहे सदा सर्व काळ हे स्थिर असणं गरजेचं आहे. आणि ते स्थिर कधी होईल तर तुम्ही वारंवार ते गोष्टीचा सराव केलेला असेल तर प्रचंड प्रमाणामध्ये तुम्हाला जशा प्रकारचे पेपर येतात त्याचा एवढा सराव करा, एवढा सराव करा की त्या सरावाच्या माध्यमातून तुमचं लॉजिक आपोआप डेव्हलप होईल आणि तुमचं माइंड जे आहे ते आपोआप स्थिर होईल आणि नक्की तुम्हाला त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळेल. म्हणून तुम्ही कुठल्याही विषयाचा अभ्यास करत असताना जे आहे, समजा तुम्ही गणित, बुद्धिमत्ता, त्याचबरोबर राज्यघटना, इंग्रजी, मराठी कशाचाही अभ्यास करा, परंतु ते अभ्यास करत असताना नुसती पोपटपंची सरपटपंजरी करू नका, तर तो भाग जो आहे तो समजून घेण्याचा प्रयत्न करा. एखादा भाग समजत नसाल तर संबंधित शिक्षकाकडे जा किंवा एखादा जुना विद्यार्थी असेल तर त्याला ती संकल्पना विचारा. सध्या हे युट्यूबचं जग आहे, तुम्हाला जी गोष्ट जमत नसेल ती युट्यूबला तुम्ही सर्च करून पहा, जेणेकरून जे आहे तुमचा वेळ वाचल, तुमच्या यशाचा कालावधी जो आहे जो लांबणार होता तो कमी होईल आणि तुम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी यश या क्षेत्रामध्ये निश्चितपणानं भेटेल. परंतु तुम्ही जर चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी पायंडा पाडला, म्हणजे उगा अभ्यास करायचा म्हणून करायचा, ठीक आहे, अभ्यासाच्या नावाखाली दुसरेच कुठाने करीत बसायचं, तर ही गोष्ट तुमच्या अंगलट येणार आहे, तुमचं आयुष्य बर्बाद होणार आहे, तुमच्या आयुष्यातलं एक एक वर्ष जे आहे ते निघून जाणार आहे, तुमच्या आयुष्यातलं एक एक वर्ष कमी होणार आहे. या गोष्टीचा तुम्ही विचार करा. आणि जर समजा एका वर्षानं जरी तुमचं सिलेक्शन पुढे गेलं तर तुमचं नुकसान किती आहे ते बघा. आर्थिक, मानसिक, कौटुंबिक, सामाजिक या सगळ्या गोष्टीचा तुम्ही विचार करा. त्याच्यामुळं अभ्यास करत असताना जे आहे, ठीक आहे, सर्वस्वी जबाबदारी ही तुमची स्वतःची असते. पहा आलं लक्षामध्ये, ठीक आहे. आणि तुमची इच्छा जर असेल, ठीक आहे, तुम्हाला जर एखादा मार्गदर्शक चांगला भेटलेला असेल तर दुसरी जबाबदारी त्या मार्गदर्शकाची असते. जोपर्यंत तुम्ही तुमचे प्रश्न घेऊन त्या मार्गदर्शकाकडे जाणार नाही तोपर्यंत त्या तुमच्या काय समस्या आहेत त्या देखील त्या मार्गदर्शकाला समजणार नाही. ठीक आहे, जर तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल, यशस्वी व्हायचे असेल, ठीक आहे, तर ह्या सांगितलेल्या गोष्टी तुम्ही चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवता अशी या ठिकाणी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो.